डॉक्टर संपदा मुंडे यांची आत्महत्या की हत्या प्रकरणाची चौकशी S I T मार्फत करावी. राज्यात सत्तावीस ऑक्टोबरपासून असहकार्य आंदोलन व तीव्र आंदोलनाला सुरुवात, निर्णय प्राप्त होईपर्यंत राहील.
महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत.
MAGMOचे महाराष्ट्राचे राज्याचे अध्यक्ष राहुल कन्नमवार यांची पत्रकार परिषद.
सन्माननीय डॉक्टर राहुल कन्नमवार साहेब जे आपल्या MAGMO संघटनेचे राज्य अध्यक्ष आहेत.
बघा GRAPHENE WORD NEWS.
तद्वतच आपल्या या सभेला राज्य प्रमुख समन्वयक डॉक्टर निलेश टापरे साहेब उपस्थित आहेत. सोबतच प्रमुख सल्लागार डॉक्टर गेडाम साहेब उपस्थित आहेत. कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर विजय अकोलकर साहेब उपस्थित आहेत. राज्य कार्यकारिणीचे प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर गवते साहेब, डॉक्टर रेवाळे साहेब आणि जिल्हा कार्यकारिणीचे सचिव डॉक्टर प्रवीण उमरगेकर साहेब उपस्थित.
की सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात उपजिल्हा रुग्णालय येथे डॉक्टर संपदा मुंडे या वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत होता. त्यांनी दिनांक चोवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या केलेली आहे असं संशय किंवा त्यांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे असं ज्ञात होत आहे. ही आत्महत्या आहे की हे प्रत्यक्षरित्या एक खून आहे याबाबत चौकशीबद्दल आम्ही शासनाला विनंती केलेली आहे. परंतु ज्या पद्धतीनं एक महिला वैद्यकीय अधिकारी यांच्यावर एक मानसिक त्रास, तणाव आणि कामाचा दबाव किंवा त्यांना वारंवार होणारा एक वरिष्ठांकडून, एक पोलीस डिपार्टमेंटकडून त्रास होत होता, याची कल्पना त्यांनी वारंवार शासनाला दिली आहे. परंतु त्याची कुठलीही दखल घेण्यात आली नाही आणि त्याच्या त्या मानसिक त्रासामुळे एक वैद्यकीय अधिकारी, जो वैद्यकीय अधिकारी लोकांचं मानसिक जे आरोग्य आहे याची दखल घेऊन त्यांचं त्याच्यावर ट्रीटमेंट करतो, त्याला एक आत्महत्या करावी ही बाब महाराष्ट्राला अभूषणीय आहे. त्याच्यामुळे.
हे जे काही आता आमच्या सहकार्यांनी जे सांगितलं विनोद यांनी, त्याबद्दल आम्ही फार गंभीर आहोत. आणि मी ॲज राज्याचा अध्यक्ष म्हणून या सगळ्या आम्ही आधी आम्हाला निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचायला आम्ही दोन तीन दिवस उशीर लावला, कारण की आम्हाला ठोस काहीतरी घेऊन तुमच्यासमोर यायचं होतं. आम्हाला नुसतं इन्सिडेंट झाला आणि काहीतरी करायचं म्हणून नाही. आम्ही गेले तीन चार दिवस तिथे आमचे दोन शिष्टमंडळ, दोन शिष्टमंडळ, एक फलटणला गेलो होतं आणि एक बीडला गेलो होतं. तर आम्ही आमचे दोन्ही शिष्टमंडळांचं रिपोर्टिंग आम्ही घेतलं, ॲक्च्युअल काय झालं हे सुद्धा आम्ही अनुसार घेतला आणि नंतरच आपल्यासमोर आलेलो आहोत. कारण की आम्हाला कुठेतरी तिच्याबद्दलचा न्याय पाहिजे. सर्व आमच्या काय मागण्या आहेत की सगळ्यात पहिले आम्हाला तिची जी काय चौकशी चालू आहे ती आपल्या ज्या पोलिसांकडून, जी काही लोकल पोलीस आहे म्हणा की एस पी त्यांच्याकडनं नको, एस I T कडनं पाहिजे. आणि तीच मागणी तुम्ही जर आज बघितलं असेल तर त्यांच्या परिवाराने सुद्धा केलेली आहे की एस I T कडनं आम्हाला ती मागणी पाहिजे. दुसरा विषय असा आहे की बुवा कळकळीची माझी पर्सनल विनंती म्हणा किंवा आमच्या संघटनेची विनंती म्हणा की आमच्या स्वर्गीय ताईचा जो काही आता जे प्रसार माध्यमावर तिच्या चारित्र्यावर शेवटी ते कुठेतरी थांबवायला पाहिजे. गेला व्यक्ती गेला, तिच्या घरच्यांना दुःख आहे, त्या दुःखातनं आपली संस्कृती काय म्हणते की आपण दुःखात घरच्या दुःखी माणसांना आपण सावरायला पाहिजे. पण इथे होत काय, उलट होत आहे. समाज माध्यम तिच्या चारित्र्यावर होत आहे, ते कुठेतरी कळकळीने मी सांगतो की थांबवायलाच पाहिजे. न बा ती गेली, तिच्याबद्दलचं जे काही प्रसार माध्यमामध्ये चालू आहे ते आम्ही शासनाला सुद्धा निवेदन दिलं की बाबा आधी ते थांबवा, तुम्ही एस I T लावा आणि ती तिची जी काही तुम्ही हे जे काही चारित्र्य होऊन राहिलं सोशल मीडियावर ते थांबवा. कारण की तुम्ही जर जाऊन बघाल की त्या घरची परिस्थिती जर बघाल तर खरंच संस्कारी घर होतं ते. त्यांच्या आमचे शिष्टमंडळ तिथे गेलो होतं आणि स्वाभिमानी आहे, स्वाभिमानी कुटुंब आहे. त्यांना आम्ही मदतीचा हात द्यायचा काळ तर त्यांनी म्हटलं नाही, आम्हाला फक्त आम्हाला न्याय पाहिजे आमच्या पोरीचं जे काही झालं त्याच्याबद्दल. कारण की जे काही हातावर लिहिलं होतं तिने, तिला हातावर लिहावं लागलं म्हणजे किती गांभीर्य असेल या गोष्टीचं तुम्ही लक्षात घ्या की एका वैद्यकीय अधिकारी लेडीजला हातावर लिहावं लागतं. असं नाही की तिने शासना दरबारी आवाज दिला नाही, तिने निश्चित आवाज दिला. त्यांनी जे व्हायरल झालाय पत्र एकोणीस तारखेचं, ते त्या पत्रामध्ये तिने दाद मागितली आहे. पण उलट काय झालं, तिच्यावरच चौकशी लावण्यात आली. हे जे काही घटनाक्रम झाला हा कुठेतरी संशयास्पद आहे. हा कुठेतरी एका आपण इकडे म्हणताय स्त्री शक्ती नारी शक्तीकरण आणि हे काय होत झालं, तिचा आवाज दाबवला जात आहे, ते चुकीचं आहे. म्हणजे आमचं आम्हाला जे वाटतंय की बाबा नाही या गोष्टी नको व्हायला आणि या झाल्या, ती जर कदाचित आमच्या इथपर्यंत आली असती तर कधी आम्ही आम्ही सांगितलं होतं किंवा तिने या गोष्टी एखाद्या आमच्या हायर ऑफिस ती नवीन होती, सेवेमध्ये नवीन होती, तिला हे हायरार्की कदाचित माहीत नसेल, पण तिने गेल्या एक वर्ष पंच्याऐंशी पोस्टमार्टम करावं म्हणजे कुठेतरी आपल्याला त्याच्यात बॅलन्स नाही ना. इतके पोस्टमार्टम तिने करावे, बाकीचे डॉक्टर्स कुठे गेले, तिने केले, म्हणजे वर्क इम्बॅलन्स तिने कुठेतरी दिसत आहे. दुसरी गोष्ट, तिला जर हायरार्की माहीत असती किंवा नवीन आली ती जर कुठे आपली दाद मागायची हे जर माहीत असतं किंवा आमच्याकडे एखादा ग्रीव्हन्स सेल असता तिथे ती गेली असती. आपण जर उदाहरण घेतलं आपलं नागपूरच्या युनिव्हर्सिटीचं, तर तिथे सुद्धा प्राध्यापकांसाठी ग्रीव्हन्स सेल आहे की तुम्ही जर एखाद्या इन्स्टिट्यूटमध्ये कोणी जर तुम्हाला अन्याय होत असेल तर तुम्ही त्या ग्रीव्हन्स कमिटीकडे जा, ग्रीव्हन्स कमिटी त्याच्यावर विस्तृत चौकशी करते. तसंच जर ग्रीव्हन्स सेल आमच्यामध्ये असता तर कदाचित आज आमच्या ताईची हे आत्महत्या करायची पाळी आली असती. या दोन तीन गोष्टी आहेत ज्या मला प्रामुख्याने सांगायच्या वाटतात आणि म्हणूनच तिथे कुठेच याच्यात फेरबदल होऊ नये किंवा त्याच्यात चौकशी करताना कोणाचा काही आम्हाला कोणताच राजकीय हेतू आमचा नाही आहे. आमचा एकच हेतू आहे की आमची यंग ताई गेलेली आहे, तिच्याबद्दल जी आमची कळकळी आहे, आमच्या भावना आहे, त्याच्यासाठी आम्ही हे करत आहोत.
माननीय अध्यक्ष राहुलजींनी आता सांगितल्याप्रमाणे आमची प्रमुख मागणी म्हणजे S I T S I T मार्फत चौकशी व्हावी. एस I T मार्फत का? कारण की त्या ताईने एकोणावीस जूनला डीवायएसपी यांना तक्रार लिहिली होती की मला बा पोस्टमॉर्टम बदलायचं किंवा रिपोर्ट बदलायचा, माझ्यावर दबाव येतोय. म्हणजे हे एकोणावीस सहाला लिहिल्यावर पण त्यांच्यावर त्या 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 पत्राची काही दखल घेण्यात आली नाही, उलट यांच्यावरच इन्क्वायरी लावण्यात आली एक महिन्यानंतर. कारण ते प्रकरण जास्ती हे होत होतं म्हणून एक महिन्यानंतर त्यांच्यावरच इन्क्वायरी लावण्यात आली आणि तीच यंत्रणा डीवायएसपीकडे त्यांनी हे दिलं आणि तीच यंत्रणा जर तपास करत असेल तर त्याच्यावर आमचा विश्वास नाही आहे. म्हणून आमची मागणी आहे की एस I T मार्फत आणि महिला अधिकारी असावी एस I टीचे I S I P S sorry, तर त्यांनी त्यांच्या मार्फत ही चौकशी व्हावी व फौजदारी प्रशासकीय व शिस्तभंगाची कारवाई व्हावी. त्या त्यांनी जे जे कोणी चौकशीत आढळले दोषी त्यांच्यावर, मग ते पोलीस विभागाचे असो की आरोग्य विभागाचे असो, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी निलंबित केलं तर आमची मागणी आहे की फौजदारी गुन्हे पण त्यांच्यावर दाखल व्हावे सगळ्यांवर. तसेच हे ही जी केस आहे ती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी. मग या हे आज जी घटना झाली त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व वैद्यकीय अधिकारी, खास करून विशेष करून महिला वैद्यकीय अधिकारीमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. तर हे थांबवण्यासाठी एक वैद्यकीय म्हणजे जे मेडिकल कर्मचारी यांच्या यांच्या यांच्यावर जे प्रेशर येते त्याच्याबद्दल एक कठोर कायदा व्हावा, गाईडलाईन शासनामार्फत दिल्या गेले पाहिजे. आणि जी आमची भगिनी होती डॉक्टर संपदा संपदा मुंडे, ते म्हणजे या पगारावर तिचं तिची पूर्ण फॅमिली चा हे उदरनिर्वाह होता आणि ती एक शेतकरी कुटुंबातली हलाखीची परिस्थिती असलेली महिला होती आणि आणि खूप टॅलेंटेड होती. नीट पीजी मध्ये पण तिची चांगली रँक आली होती आता. आणि अशा अशी त्या घराने त्या घराने आपली कन्या हरवली आहे तर त्या पीडित कुटुंबाला शासनाद्वारे मदत मिळावी अशी आम आमची मागणी आहे. आणि मदत मिळावी व कुणाला तिथे नोकरी देण्यात आली तर फार चांगलं. आणि जर हे नाही झालं तर आम्ही आता आम्हाला काही नाईलाज नाईलाज असतो आम्हाला आंदोलनाच्या पवित्र्यात यावं लागेल. आज आता आम्ही आज आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला आमचे निवेदन गेलेले आहे. आम्ही कायाफिती घालून काम करत आहे. आम्हाला लोकांना, जनतेला त्रास द्यायचा नाही. म्हणजे जे आपल्याला पेशंट तपासणं आहे, इमर्जन्सी सर्व्हिसेस आहे, ती बंद करायची खरंच आमची इच्छा नाही, परंतु आता नाईलाज झाला तर तरी आम्ही शासनाला दहा दिवसाची मुदत देत आहे. आम्ही टप्प्याटप्प्याने आंदोलन करू. आता आम्ही निवेदन देऊ, काळ्या फिती लावू, कॅन्डल मार्च काढू आणि मोर्चे वगैरे झाले. हे हे सत्तावीस तारखे आजपासून एकतीस तारखेपर्यंत आम्ही हा कार्यक्रम राबवणार आहे. एक तारखेपासून मग आम्ही शासनाशी असहकार भूमिका घेणार आहे. म्हणजे आम्ही रिपोर्टिंग बंद करणार आहे, जे आमच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होतात त्या आम्ही बंद करणार आहे. आणि आताही आम्हाला पेशंटशी आम्ही डायरेक्ट पेशंटशी आम्ही त्यांचं नुकसान होऊ देणार नाही आहे समाजाचं. आम्ही पहिले असहकार करू, म्हणजे रिपोर्टिंग वगैरे जे वरिष्ठांचे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होतात ते बंद करू. हे आम्ही सहा नोव्हेंबर पर्यंत करू. सात नोव्हेंबर पासून मात्र आमचा नाईलाज होईल. आम्ही इमर्जन्सी तर चालू ठेवू, पण आम्ही ओपीडी बंद करू. आणि तरी आमची चौदा तारखेपर्यंत आमच्या मागण्यांवर विश्वास नाही झाला तर मग आम्ही सगळे सामूहिक रजेवर जाऊ. आणि आपल्याला सांगायला सांगू इच्छितो की MAGMOA संघटना तर म्हणजे सगळे सहा हजार वैद्यकीय अधिकारी आहे आमच्या महाराष्ट्रभरात, तर सगळीकडे आम्ही हे पालन होईल. आणि MAGMOA सोबत आम्हाला आता मार्ड म्हणजे जे रेसिडेंट डॉक्टरची संघटना आहे त्यांनी पण आम्हाला सपोर्ट दिला आहे. आणि I M A Indian Medical Association यांचंही समर्थन आहे. तर आम्ही सर्वजण मिळून यापुढे आंदोलन करू. आम्हाला जनतेला किंवा समाजाला त्रास द्यायचा नाही आहे, पण जे अन्याय आमच्या बहिणीवर झाला त्याचे त्याची दाद मागावी म्हणून आम्ही हे पाऊल उचलणार आहे.
समिती बनवा, तिथे मॅग्मोची एक प्रतिनिधी ठेवा आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना कामा कामाचा ताण किती आहे किंवा जे कर्मचारी आहे त्याच्या अनुषंगिक काय करता येईल का, त्याच्या अनुषंगिक डिफार्मच्या दृष्टीने पण प्रयत्न करावा, या संबंधीची पण ही मागणी आम्ही इथे नोंदवली. का मगाशीच आमचे अध्यक्ष महोदयांनी सांगितल्याप्रमाणे ते नुकतीच सेवेत झाले झालेले वैद्यकीय अधिकारी होते, त्याच्यामुळे त्यांना हायरार्कीला त्यांना असं कदाचित वाटलं असेल, आता आपण सत्य सांगू शकत नाही, पण कदाचित त्यांना असं वाटलं आहे की ज्यांच्यामुळे अन्याय होत आहे त्यांच्याच वरिष्ठाकडे दाद मागणी मागणे योग्य आहे असं तिला वाटलं असेल, त्याच्यामुळे तिने कुठेही प्रतिलिपी किंवा अशा माध्यमातून आरोग्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधला नव्हता. ही बाब आमच्या खरी आहे.
आणि ती पर्टिक्युलरली ती जी तक्रार आहे त्याच्यात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की पोलीस हे एम एल सी साठी येतात, त्याच्यामुळे तिला ते योग्य वाटलं की त्याचं
एकोणावीस तारखेला त्यांनी डीवायएसपी साहेबांना पत्र लिहून हे सगळी घटना त्यांनी पोलीस विभागाला वरिष्ठांकडे याची तक्रार केली होती आणि त्या विभागात त्यांनी बोलल्या होत्या. मग त्यानंतर जेव्हा एक एक महिन्यानी पोलिसांची कंप्लेंट आली तर त्या चौकशी समिती समोर तिने पूर्ण म्हणजे आपल्या बऱ्याच जणांनी वाचले असेल त्या याचे डिटेल म्हणजे केव्हा केव्हा तिच्यावर दबाव आला, केव्हा केव्हा कोणाकोणाचे फोन आले ते तिने सविस्तर त्या चौकशी समिती समोर लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि हे डॉक्युमेंट आहेत सगळ्यांकडे.
पण कसं आहे सर, ते आम्हाला ह्याच्यासाठीच आम्ही सांगतो की आता तिने जे काही डॉक्युमेंट दिले आहेत ते भरपूर आहेत, म्हणजे जे काही एव्हिडन्सेस आहेत ते कुठेतरी डिस्ट्रॉय व्हायला नको असं आम्हाला वाटतं. आणि सरांनी जो कामाचा प्रश्न विचारला होता त्याच्यासाठी निश्चितच तुम्हाला आम्ही जे संघटनेचं पुढचं पाऊल आहे की संघटना काय करते आहे, तुमच्यावर एवढा ताण आहे, तर आम्ही ड्युटी अवर्स बद्दल बोलतोय. काय होतं सांगायचा विषय, चांगला विषय काढला की आम्ही जेव्हा पीएचसी वर आमचा मेडिकल ऑफिसर राहतो तो चोवीस तास तिथे क्वार्टरवर राहायला पाहिजे. काय होतं, की ड्युटी सकाळी ओपीडी आठ तासाची आहे, पण नंतर जर आठ तासानंतर जरी एखादी केस आली तर त्याला ती अटेंड करणार. आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय म्हणतो की on duty consider as a duty, duty hours मध्येच कन्सिडर केलं पाहिजे जरी तुम्ही ऑन कॉल असले तरी. म्हणजे इथे हा आठ तासानंतर क्वार्टरवर गेला तरी तो ऑन कॉल राहत आहे आणि त्याला ती इमर्जन्सी इमर्जन्सीची काही एएनसी पीएनसी डिलिव्हरी येईल किंवा एएनसी येईल ती अटेंड करायची. म्हणजे काय झालं, तो चोवीस तास ड्युटीवर आहे. मग हे आम्हाला म्हणायचं की आमचे कामाचे तास तुम्ही फिक्स करा. होतं काय सर, तो तिथे राहून सर्व्हिस तर देऊन राहिला, पण त्याचे तर मेंटल पीस कुठेतरी पाहिजे. दुसरी त्यालाही कुठेतरी फॅमिली आहे. तो जर ट्रॅक म्हणजे सिरोंच्या सारख्या आतमधल्या गडचिरोलीसारख्या आतमधल्या एरियामध्ये राहून राहिला तो निश्चितच पोरांना तर तिथे ठेवणार नाही एज्युकेशनसाठी, म्हणजे तिची फॅमिली दूर राहील. म्हणजे हा जर समजा दोन दिवस शनिवार रविवार भेटायला जरी गेला आणि तिथ्यात जर काही इन्सिडेंट झाले तर परत पेपरमध्ये येईल किंवा डॉक्टर गेले असेल, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे आता हे हे म्हणायला काही हरकत नाही की आता जे काही भरती चालू आहे बऱ्यापैकी नवीन याच्यात भरती सुरू झालेली आहे आणि खूपशे डॉक्टर्स म्हणा, सीएचओ म्हणा, हे हेल्पिंग हँड्स आलेले आहेत, पण अजूनही त्या प्रकारात नाही आहे. याच्यात कसं आहे की आपल्याला जर काही करायचं असेल तर त्या पाच मेडिकल ऑफिसर एका पीएचसी ला द्यायला पाहिजे. म्हणजे त्याच्यात काय होईल, एक जण सुट्टीवर जाईल, जे एखादा ऑफ आठ आठ तासात सगळं येईल, ते एक होऊ शकतं. किंवा मग ओपीडी अवर्सच आमचे दहा ते पाच म्हणजे आठ ते पाच एवढं ठेवा, हे होऊ शकतं. म्हणजे हे दोन्ही पॅटर्न, एक पॅटर्न कर्नाटकाने राबवला आहे, एक पॅटर्न तेलंगणा पॅटर्न आहे माझ्या, तामिळनाडू पॅटर्न. हे पॅटर्न जरी राबवलं तर आमचं वर्कलोड कमी होईल.
आठ ते पाच का सकाळी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच.
हा, मग नंतरच्यासाठी मग आपली इमर्जन्सी सर्व्हिसेससाठी आपल्याला दुसरं कोणतरी द्यावं लागेल. म्हणून आम्ही जे म्हणतोय ना की राऊंड ऑफ क्लस्टर आपल्याला चालू ठेवायला पाहिजे, कारण की आता भरती झाल्यामुळे बऱ्याचशा हेल्पिंग हँड आलेला आहे, पण त्याच्यासाठी पण सुद्धा तो ताणतणाव कमी करायसाठी फिक्स हे अवर्स करून दिले आणि नंतर जर केलं, मग या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही जे बोलतोय की रिफॉर्म, की याला या स्ट्रक्चरला थोडंसं रिफॉर्म करणं गरजेचं आहे, जिथे कुठेतरी आम्हाला सुद्धा मेडिकल ऑफिसरला पण रिलॅक्सेशन भेटेल आणि क्वालिटी ऑफ वर्क आणि क्वालिटी ऑफ सर्व्हिस आम्हाला डिलिव्हर करता येईल.
अ, देखिए, प्रेशर तो अ, काम कर रहे हैं, गवर्नमेंट में काम कर रहे हैं तो हर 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 जगह से आता है, लेकिन जो एक्सपीरियंस लोग हैं, जो जिनकी सर्विस हुई, वो वो एक्सपीरियंस को अ, ये नहीं होते, प्रेशर को ये नहीं करते और जो है वही देते. जनरली जो है वही देते हैं. हमको यही सिखाया गया है कि जो रियलिटी है वही लिख के रखो.
हमारे जो पुराने हैं, जैसे यहाँ पे बैठे हुए, ये रोज के पी एम कर रही है, तो इनके ऊपर प्रेशर भी आए तो वो कुछ नहीं, हाँ तब तक हाँ बोलते, और जो एक्चुअल फैक्ट है वही रखा जाता है, क्योंकि मालूम है क्योंकि फिर से अगर वो रीओपन हुआ तो वो तो सामने आने वाला है, इसलिए उसमें कोई डिनाई नहीं करता है. रिपोर्ट चेंजिंग का जो रहता है उसमें क्योंकि एविडेंसेस रहते हैं, और ऐसा नहीं ना हमने लिख दिया इसलिए, क्योंकि उसका सैंपल तो फोरेंसिक लैब में भी जाता है, काउंटर चेक तो होना ही है उसको, इसलिए वो चेंजेस नहीं होते. वो लड़के नहीं थी, उसको प्रेशराइज किया गया था. ये सब सिस्टम थोड़ा बहुत अगर टाइम होता था तो वो बराबर करते थे.
और उसको उसको मान्य भी नहीं था करके उसने ये स्टेप उठाई.
उसको उसकी इथिक्स को नहीं पता.
नाही, पण आज
त्याच्यात म्हणजे चौकशी समिती समोर त्यांनी हे केलं. चौकशी समिती आमच्या विभागानेच लावली होती, पोलिसांनी नव्हती लावली आणि त्यांना ते माहिती होतं.
आता चौकशी समितीचं काय म्हणणं आहे आता त्यांनी त्यांनी
त्याचा रिपोर्ट आम्हाला सध्या माहित नाही, आमच्याजवळ नाही.
आमच्या तो नाही
मग तुम्ही तुम्ही भेट नाही घेतली त्यांची मेंबरची?
नाही नाही घेतली ना.
नाही, त्यांचा फायनल रिपोर्ट अजून सबमिट व्हायचा आहे शासनाला.
आम्ही पॉझिटिव्ह आहे त्याबाबत. मुख्यमंत्र्यांचे धन्यवाद.
म्हणजे असं त्यांनी पण असं म्हटलेलं आहे.
आणि त्यांनी तात्काळ दखल घेतली. आम्हाला त्याबद्दल काही म्हणणं नाही.
तुम्हाला पाठपुरावा करावाच लागेल.
आम्हाला पाठपुरावा करावा त्याच्यासाठीच आम्ही आंदोलन करत आहे.
तेच आहे. ते जे आमचे जे फरार होते त्यांनाही त्यांनी लगेच अटक केली, काल अटक झाली, पण त्याच्या तिथपर्यंत थांबून चालणार नाही.
पाठपुरावा
थोडं आम्हाला
पाठपुरावा
नाही, विषय हे आहे की काल तिथले जे एस पी साहेब आहेत त्यांनी असं म्हणाले की जी काही त्यांनी हातावर लिहून ठेवलेलं होतं त्याच घटनेची फक्त चौकशी आम्ही करू. आमचं असं म्हणणं आहे की हा सगळा प्रशासकीय ताणतणामुळे आणि व्यवस्थेचा बळी गेलेला आहे त्यांचा. त्याच्यामुळे जे तुम्ही म्हणत आहे की एकोणीस तारखेवर त्याच्या पूर्वीपासूनचे जे सगळे काही इन्सिडन्सेस असतील, जे काही सत्य असेल ते सगळं समोर यायला पाहिजे. निवड ते आयसोलेटेड त्या दिवशी घडलेल्या आयसोलेटेड इन्सिडन्स हा काही पार्ट नाही, त्याचा काही कन्सिक्वेन्सेस आहे जे पूर्वीपासून घडत होत आहे, तर ते कन्सिक्वेन्सेस सोडून लिंक जुळवा, नेमकं झालं काय, सत्यता समोर येऊ द्या.
बरोबर.
आता हे जे जे घटना घडलेली आहे त्याच्या अनुषंगिकच कारवाई होईल, त्यांना दोषींवर कारवाई होईल, हा एक भाग झाला. परंतु हे जे कारण घडलं त्याला जे काही फॅक्टर जबाबदार होते, व्यक्ती जबाबदार असतील, आरोग्य विभागातील असतील किंवा पोलीस प्रशासनातील असतील, तर हे यांना सुद्धा यांच्या याच्या याच्यासाठी SIT शिवाय पर्याय नाही.
ही नेमकी कशामुळे घडली, कारण आहे काय
आणि हे I P S दर्जाचे जर पोलीस अधिकारी राहतील तर अगदी सक्षमपणे आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता न्याय देतील. त्याच्यामुळे आमची ती मागणी आहे की SIT करा आणि त्याच्यामध्ये महिला वरिष्ठ I P S अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती करा, जेणेकरून सगळ्या घटनाक्रमाचा उलगडा होईल आणि आमच्या ताईला न्याय मिळेल.
ठीक आहे.
बिजू सरांनी सांगितलं त्याला जोडून आमची अशी मागणी आहे की त्या चौकशी समितीसमोर जे अं, जे अहवाल दिला आहे, त्यांचा जो बयान आहे, त्या बयानामध्ये त्यांनी सगळे इतिवृत्त त्यांनी मांडलेलं आहे, कोण कोण दोषी आहे, कोण कोण काय नाही. ते ते ते- तो जो बयान आहे तो जो तो जो बयान आहे त्याला सुसाईड नोट असं गृहीत धरून त्याच्यावर चौकशी व्हावी.
त्यांना आरोपी त्यांना आरोपी करा, त्यांना आरोपी करा.
हा.